नमस्कार. सत्यजित आणि मीराने देविकाला हॉस्पिटलमध्ये रंगेहात पकडलेलं असतं. त्यामुळे सत्यजितला कळून चुकलेलं असतं की देविकाचा आणि राजवीरचा काहीतरी संबंध आहे. देविका मात्र तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सत्यजित आणि मीरा देविकाच्या आईजवळ जातात आणि देविकाच्या आईला म्हणतात, मावशी, आजपर्यंत आम्ही तुमच्याशी काही चुकीचं वागलेलो नाही किंवा तुम्ही आमच्यापासून काही लपवताय असं सुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं, पण आज मात्र मनापासून असं वाटतंय की तुम्ही आमच्यापासून कोणती तरी गोष्ट लपवताय. मावशी, तुम्ही असं का करताय? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? प्लीज मावशी, अशी जर का कोणती गोष्ट असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, सत्यजित, मीरा, अरे तुम्हाला असं का वाटतंय? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तर आता सरळ मुद्द्यावरतीच येते, कारण मला अडून अडून प्रश्न विचारायचे नाहीत. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, मीरा, अगं काय झालंय बाळा, विचार ना. तेव्हा मीरा म्हणते, खरं सांगू का मावशी, मला खूप आधीपासून डाऊट येत होता, पण कसं विचारावं ते समजत नव्हतं. पण आता मात्र मी स्पष्टच बोलते, ते म्हणजे देविकाचा आणि तुमचा संबंध काय? तेव्हा देविकाची आई खूपच घाबरते, तिला काय बोलावं ते सुचतच नसतं. तिने लगेच नजर चोरलेली असते. त्याच वेळेला सत्यजित देविकाच्या आईला म्हणतो, हे बघा मावशी, आमच्यापासून नजर चोरण्यापेक्षा जर का तुम्ही आम्हाला सत्य परिस्थिती सांगितलीत तर खूप बरं होईल, असं नाही का वाटत? तुम्ही आम्हाला प्लीज सत्य परिस्थिती सांगा, लवकरात लवकर आम्हाला सत्य सांगितलं तर खूप बरं होईल असं आमचं तरी म्हणणं आहे. बाकी तुमचं तुम्ही ठरवा, पण प्लीज लवकरात लवकर आम्हाला सत्य सांगावं. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, मीरा, सत्यजित, तुम्हाला असं वाटेल की मी तुमची फसवणूक केली, पण नाही बाळांनो, मी तुमची फसवणूक नाही केली. मुलीच्या हट्टापायी काही गोष्टी लपवाव्या लागल्या, पण खरं सांगू का, तुमच्यासारख्या भल्या माणसांना मला फसवायचं नव्हतं, मला तुमच्याशी खोटं बोलायचं नव्हतं, पण माझा नाईलाज झाला, कारण मुलगी येता जाता दोष फक्त मलाच देत होती आणि आता आपण मुलीच्या सुखाच्या आड यायचं नाही असं मनाशी ठरवलं होतं. पण आता बस, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळं समोर यायला पाहिजे असं मला सुद्धा वाटतं. म्हणूनच लगेच मीरा बोलते, मावशी काय आहे, तुम्ही जर का आम्हाला सत्य सांगितलं तर बरं होईल.
तेव्हा देविकाची आई बोलते, मीरा, तू मला एक वचन दिलंयस की तू त्या देविकाच्या पाठीशी ठामपणे उभी राहशील. तेव्हा मीरा बोलते, हो मावशी, मी नक्कीच राहील, तुम्ही काळजी करू नका, फक्त मला सांगा. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, देविका दुसरी तिसरी कोणी नसून माझीच मुलगी आहे. हे ऐकून दोघांनाही धक्का बसतो. दोघंही एकमेकांना सावरत असतात. त्याच वेळेला सत्यजित मीराला बोलतो, मीरा, जर का देविका यांची मुलगी आहे तर राजवीर? तेवढ्यात त्या मावशी बोलतात, राजवीर देविकाचाच मुलगा आहे. आणि मग सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सत्यजित आणि मीराला सांगतात. ते ऐकून सत्यजित आणि मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा देविकाच्या आईला बोलते, अहो मावशी, देविकाला नाही समजलं पण तुम्हाला तरी निदान समजायला पाहिजे होतं. तुम्ही कशा काय अशा वागलात? मला तर खरंच कमाल वाटते. देविकाचं पंकजवरती प्रेम होतं, तिला त्याच्याशी लग्न करायचं होतं, तिला त्याच्यासोबत संसार करायचा होता. या सर्व अटी जरी मान्य असल्या तरी सुद्धा देविकाच्या पोटी एक मुलगा आहे हे मात्र तुम्ही आमच्यापासून लपवलं. असं का केलं? याचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात याचं गांभीर्य सुद्धा तुम्हाला नाही. तुम्हाला माहिती तरी आहे देविकाच्या सासूबाई किती कडक आहेत. जर का त्यांना समजलं की देविका तुमची मुलगी आहे तर तुमच्या मुलीचा संसार सोडावो, तुमच्या मुलीला त्या दारावर सुद्धा उभ्या करणार नाहीत, अशा वृत्तीच्या आहेत त्या. हे ऐकून देविकाची आई मीरासमोर हात जोडते आणि मीराला बोलते, मीरा, मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर पदर पसरते, पण माझ्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहा. तेव्हा मीरा बोलते, मावशी, तुम्ही मला खूप मोठ्या धर्मसंकटात टाकलंय, मला काय करावं तेच कळत नाही, पण मी नक्कीच प्रयत्न करेन. पण मी एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता या सर्व गोष्टी सगळ्यांना घरच्यांना सांगणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा देविकाची आई बोलते, पोरी, जे काही करशील ते माझ्या पोरीच्या सुखाचा विचार करून कर. तेव्हा सत्यजित म्हणतो, तुमच्या पोरीच्या सुखाचा विचार करून? अहो तुमच्या पोरीने तर माझ्या बायकोची लायकी काढली, तिला काही समजत नाही, ती अडाणी आहे, या अशा भाषेत बोलली आणि तुमच्या पोरीचा विचार आम्ही करायचा? सॉरी काकू, पण तुमच्या पोरीचा विचार करायला आमच्याकडे वेळ सुद्धा नाही आणि आम्हाला करायचा सुद्धा नाही. आणि सत्यजित रागाने निघून जातो. त्याच वेळेला मीरा देविकाच्या आईचा हात हातात घेते आणि देविकाच्या आईला म्हणते, मावशी, मी तुम्हाला वचन देते, जेवढं माझ्याने होईल तेवढी मी देविकाची मदत करेन, पण शेवटी जे काही होणार आहे त्या सर्व प्रकरणाला देविकाला सामोरं जायचं आहे आणि देविकाचं हे भांड कधी नाही कधीतरी फुटणार, त्यापेक्षा मी आज स्वतः जाऊन सर्वांना सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करते.
तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, मीरा मला तुझं बोलणं समजतंय, पटतंय, मला सगळं काही कळतंय. खोट्याच्या आधारावरती उभं असलेलं नातं कधीच टिकत नाही. हे देविकाला कधी समजलं नाही आणि मी कधी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही, कारण देविका ऐकण्याच्या पलीकडे होती. पण आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी देविकाला तिची लायकी दाखवून द्यायला पाहिजे, तिला राजवीरला काही करून स्वीकारायला पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा आणि सत्यजित घरात आलेले असतात. त्याच वेळेला सगळेजण तिथे समोरच बसलेले असतात. त्याच वेळेला मीरा राजवीरला म्हणते, राजवीर मला खरं खरं सांग, मी तुझी मावशी आहे, तुझ्या आईचं नाव सांग मला. तेव्हा बंटी देविकाकडे बघतो आणि लगेच देविका त्याला नजरेने इशारा करत असते. त्याच वेळेला मीरा बंटीला बोलते, बंटी तू माझ्याकडे बघ आणि मला सांग. तेव्हा लगेच बंटी बोलतो, नाही मला नाही माहिती माझ्या आईचं नाव. तेव्हा लगेच मीरा देविका जवळ जाते आणि देविकाच्या सणसणीत कानाखाली देत म्हणते, बस कर अगं देविका, त्या लहान मुलाच्या मनाचा तरी विचार कर. मला तर तुझं हे वागणंच पटत नाही मुळात. तू असं कसं काय वागू शकतेस देविका? तेव्हा लगेच देविका म्हणते, एक मिनिट, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच देविका असं बोलल्यावर मीरा बोलते, मला कळतंय ग, पण तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. अगं त्या लहान मुलाला तुझी गरज आहे, पण तुला मात्र ते समजतच नाही. तेव्हा निरूपा बोलते, तू काय बोलतेस पनवती, कळतंय का? अगं या पनवतीचा आणि माझ्या सुनेचा संबंधच काय? तेव्हा सत्यजित म्हणतो, कारण या पनवतीची तुझ्या भाषेत या कार्ट्याची आई दुसरी कोणी नाही तर ती तुझी सून देविकाच आहे. काय तिचा बाप बीप कोण फॉरेनला वगैरे कुठेच नाही, उगाचच आपला तू त्याच्याशी संबंध ठेवतेस. हे ऐकून मात्र लगेच निरूपा बोलते, देविका बोल, हे खरं आहे का? तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते. देविकाला काय बोलावं ते सुचतच नसतं, ती खूपच अस्वस्थ असते. तेव्हा मात्र मोठ्यानी राजवीर बोलतो, हो माझी आई देविकाच आहे. माझ्या आजीने मला सांगितलंय आणि माझी आजी कधीच खोटं बोलत नाही. माझी आजी कायम खरंच बोलते आणि माझा माझ्या आजीवरती पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झालं, हो मी आहे त्या पोराची आई, काय करणार आहात? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला लाज नाही वाटली हे सर्व खोटं लपवताना? अगं तू सत्य परिस्थिती सांगायची होतीस ना, तू जर का सत्य परिस्थिती सांगितली असतीस तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? म्हणजे तू मला फसवलंस, तू माझा विश्वासघात केलास.
तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे बबडिया, तुझा सगळ्याच जणी विश्वासघात करत असतात. मागच्या वेळी ज्या पोरीवरती प्रेम करत होतास त्या पोरीला नेऊन बापाची सगळी पेन्शन दिलीस, पण त्या पोरीने तुझ्याच डोळ्यात धूळ चारली आणि ती पैसे घेऊन फरार झाली, बघितलंस ना? आणि आता तर काय, या पोरीने तुझा विश्वासघातच केलाय. हिचं ऑलरेडी लग्न तर झालेलं आहे, पण पदरात आईतं पोर सुद्धा आहे. हे ऐकून मात्र पंकजला चांगलाच धक्का बसलेला असतो. पंकज खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाचं थोबाड फोडते. देविकाला म्हणते, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती पड. आणि ती देविकाला धक्के मारून घराबाहेर काढते. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, राजवीरची जबाबदारी आम्ही घेणार, कारण तुला तर ती कधी जमणारच नाही देविका, कारण तुझी लायकीच नाही मुळात ती. हे ऐकून मात्र देविकाला धक्का बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने देविकाच्या आईला सांगितल्याप्रमाणे ती देविकाच्या पाठीशी ठामपणे उभी राहील की खरोखर तिला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.